पिक्चर शूटिंग नव्हती का त्यावेळेची गोष्ट.
हा हा.
ते हा ती वेस इथंच टाकली होती काय पलीकडे?
नाही, ती आता एक नंबर टाकली.
नाही नाही, ते पहिले स्टार्टिंगला सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही
नाही, 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले.
सरपंच, माझा नंबर पकडून द्या.
लोकनियुक्त सरपंच झालो तेव्हा.
हे किरकोळ अडचणी मलाही सांगा, त्याला काय प्रॉब्लेम नाही. मी भली अहो गंभीर भाई, तुम्ही एवढ्या दिवसात मला नाशिकच्या
अहो, एवढं गंभीर समस्या नाही लाईटीची. किती अहो, कोणा कोणाकडे
15 दिवसात.
एकाकडून सुद्धा कळालं नाही.
जाऊ, कोणा कोणाला भेटून आलो, पिओला भेटलोय, याला
आता उद्या बघा येईल डायरेक्ट इथं.
ऐका ना,
मंचर डिव्हिजनला गेलो, बांगर साहेबांना भेटलो, कोणा कोणाला भेटलो.
वर जरा, वर जरा, वर.
मी आता बांगर साहेबांशी बोललो, त्यांना आतापर्यंत ते म्हणले माझ्याकडे कोणाची तक्रार चालू नाही. ऐका,
नाही, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या आता.
काय इम्प्रुव्हमेंट नाही दिसली तर मला फोन कर. हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत आपल्या विभागाचे, जुन्नर आंबेगावचे, त्यांना फोन केला होता बांगर म्हणून मंचरला बसतात.
चालतं.
तर उद्या काय होते काय नाही मला फोन करायचा. दिवसातून चारही फोन झाले चालेल.
लाईट आहे ना, हे तारा पहिले बदलायला, चेंज करायला पाहिजे, तेवढंच लाईट नाही होणार.
नाही आता ते ऐका ना, 100% मी तेच बोललो ना साहेबांना, आता तातडीनं तुमची चालू ना. तुमच्याकडे तळपेचा नंबर आहे का?
तरच लाईट म्हणजे राहील ना, मग लाईट येईल. आता लांब म्हणलं तरी आता एक 7 वरामध्ये लाईट येईल, पण ती जास्त वेळ टिकणार नाही.
कसे रे पोरं तुम्ही?
आम्ही प्रॉब्लेम झाला, ते वायरमन जे आहेत
हवी ना लगेच हवा सुटली थोडी हवा.
वायरिंग कोणी आता? नाही नाही, आपले आहेत ना,
त्यांनी तिथे ठेवले आम्ही.
वायरमॅन, दीपक वायरमॅन कोणी आला?
माऊलींना फोन करा, राहुलला फोन करा.
आपल्या इकडे का मोरे साहेब आहे कोणतरी.
हा बोला.
कोण?
मोरे साहेब म्हणजे आपल्या इकडं माहित नाही कोणी ते
थांब आता, MSCB okay, माझ्याकडे नंबर असणार आहे.
मग आता जे इथं खांबल्यावरती चढले
ते गावाकडे गाव.
आपल्या गावातला मुलगे.
आणि लाईन बंद कोणी केली मग?
आपण ते बंद बिंद करतो का व्यवस्थित?
हा
बंद करतोय ना?
लाईन बंद कोणी केली?
हा, मग तो कॉन्टॅक्ट मध्ये
हा, कॉन्टॅक्ट मध्ये लाईट
त्यांनी ठेवलेलं ते.
ठेवलेलं पण काय करतो बघ तो किती 8-8 4-4 दिवस लागते ना.
15 दिवस झाले म्हणतो.
15 दिवस तरी कमीच बरेच झालेत. आणि ते सारखंच जाईल येईल, तास होते चालू, परत बंद होते, लई प्रॉब्लेम.
आता सगळ्यात मोठी गैरसोय म्हणजे मोबाईल चार्जिंग झाली पाहिजे सगळ्यात मोठी.
हा,
फोन लागते.
हॅलो हॅलो, नमस्ते.
फोन लागते नाही, फोन लावतो.
लोटे साहेब आहेत का तळपे साहेब? तळपे साहेब नमस्ते, माऊली खंडागळे बोलतोय.
जा ना पुढे जाणार.
<laughs> ऐका ना सर, अडचण अशी झालेली आहे तुम्हाला आता तुमचाच विभाग आहे हा खिरेश्वर.
बांधा बांधा बांधा.
मी आलोय इथं आमच्या कार्यकर्त्यांना भेटायला. आमचा ते भगवा सप्ताह चालू आहे, कार्यकर्त्यांना भेटतोय. एक जण आपला ST लाईनच्या टावरवरती दिसले, आम्ही विचारलं लाईटचा काय प्रॉब्लेम आहे का, तर ते म्हणले 15 दिवस झाले लाईटच नाही, येती जाती काय नक्की. आता तळपे म्हणले तुम्ही आपल्याच तालुक्यातले दिसता साहेब, कोणतं गाव आहे? नाही आपलेच गाववाले, जरा लक्ष द्या ना सर.
गंगाधराचे आहे ते, गंगाधरचे तळपे साहेब.
काय झाले आता दुसरं एक सर, मी आता बांगर सरांशी बोललो आताच, बांगर साहेबांशी. यांचं म्हणणं आहे कंडक्टर जुना झाला, हे पोरं सांगतायत त्यांच्या जन्माच्या आधीच्या लाईनी आहेत, पोल काय खराब आहेत, कंडक्टर आहेत. तर तुम्ही जर इकडनं पूर्ण लाईनी पण म्हणजे आपण प्री मान्सून मेंटेनन्स झालेला दिसत नाही, थोडंसं लक्ष.
पूर्ण लाईन झुकलेली, पूर्ण लाईन झुकलेली परत मेन लाईन.
मध्ये धरले होते सगळं नाही का, म्हटलं ना जुने घेतले TSP मध्ये नाही ऑलरेडी एस्टिमेट बनवून पाठवून दिलेलं आहे.
TSPत घेतलंय. हां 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 बरं.
मध्ये घेतले.
पुशअप करायला तुम्हाला जर अडचण असेल तर मला सांगा, मी वरती पुशअप करतो, अडचण येणार नाही.
Yes yes.
थोडं तातडीनं, आणि आता तातडीनं लाईट चालू होईल याची दक्षता घ्या ना साहेब. काय होतंय, संपर्काला अडचण होती रात्रीचं वगैरे, एखाद्याचं कुठं काय दवाखान्याचं काम असेल, डॉक्टरला फोन, काय काहीच होत नाही आपल्याला.
बरं,
आता आदिवासी विभागातल्या सगळ्या अडचणी तुम्हाला चांगल्या माहिती आहेत.
नाही बघतो. हो, मी बघतो ना काय.
थोडंसं तातडीनं उद्याच्या खिरेश्वर, प्रॉपर खिरेश्वर.
हा, मी उद्या स्टाफला लावून देतो, 2-3 स्टाफ लावून देतो.
आमचा सहकारी आहे दीपक म्हणून, दीपक साबळे, तो तुम्हाला कॉन्टॅक्ट करत.
मेमाने.
दीपक मेमाने, साबळे नाही, दीपक मेमाने. हां,
चालेल, मी स्टाफलाच उद्या लावून देतो त्यांच्या.
पाठवा बरं लवकर सर. ओके.
ओके.
या आज आपल्याकडं तालुका संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे आलेले आहेत, उपतालुका प्रमुख बन्सीशेठ चतुर आहेत, उपतालुका प्रमुख राहुल सुकाळे आहेत, आमचे फौजी आहेत, ही सगळी मंडळी आम्ही आलो. शिवसेनेचा भगवा सप्ताह सुरू आहे. या भगव्या सप्ताहामध्ये शिवसेनेचं संघटनात्मक काम, त्याच्यामध्ये शाखा प्रमुख, बूथ प्रमुख या नियुक्त्या चालू आहेत. पण आता नुकतीच आपली लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं असेल सगळ्यांनी, तर बऱ्याच मतदार केंद्रामध्ये म्हणजे बूथवरती मतदार याद्यांमध्ये दोष आढळून आले, काही डिलीटेड नावं झाली. म्हणजे मतदार आता प्रामाणिकपणाने सांगायचं, भाजपने काही जाणीवपूर्वक पण हे केलेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट की एका मतदाराचे नाव दोन ठिकाणी असतील तर ते दोन्ही ठिकाणची पण त्यांच्याकडून डिलीट झाली आणि त्याच्यात डिलीटेडचा शिक्का पडला. म्हणजे मागच्या याला तुम्ही समजा दीपकने मागच्या वेळेला मतदान केलं, पण आता ह्या वेळेला त्याचं सगळं ओके असून सुद्धा मतदार यादीत नाव नव्हतं. त्या दुरुस्त्या आता आपल्याकडे 25 जुलैपर्यंत मतदार यादी मध्ये नावं नोंदण्याचा कार्यक्रम सुरू होता, किंवा दुरुस्त करणे, नवीन नावं नोंदणे, या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. आता ते 25 जुलैला संपले. आता 9 ऑगस्टला प्रारूप मतदार यादी जाहीर होणार आहे. म्हणजे काय की आता ज्या दुरुस्त्या झाल्या, जे नवीन नावे आली, त्या सगळ्याची एक प्रारूप मतदार यादी ते जाहीर करणार आहे. आणि याच्या माध्यमातून आपल्याला काय बघायचं आहे, आता तुमचा BLO कुणीतरी नेमला असेल, इथे शिपाई असेल, भाऊसाहेब असेल किंवा कुणी कर्मचारी असेल, तर ती प्रारूप मतदार यादी जाहीर झाली ना, तर तुम्ही तिचं वाचन केलं पाहिजे. वाचनामधून काय तुम्ही समजा आता नवीन नावं काय 10 नोंदली, नवी 18 वर्षाची मुलं मुली झाली त्यांची नावं नोंदली, एखादी मुलगी नवी बाहेरच्या गावातून आपल्याकडे आली लग्न करून तिचं नाव नोंदलं असेल, किंवा कोणाचं मतदार यादीत नाव डिलीट झालं तर ते नव्याने समाविष्ट केलं असेल, किंवा समजा दीपकचं नाव दीपकच्या ऐवजी काहीतरी चुकलं असेल किंवा वडिलांचं नाव, हे सगळ्या दुरुस्त्या ज्या आपण सुचवल्या त्या झाल्यात की नाही हे प्रारूप मतदार यादी वाचून आपल्याला कळेल. आता आपला प्रॉब्लेम काय होतो, आपण ग्रामीण भागातले लोक त्याच्यावर लक्ष देत नाही आणि नेमकं इलेक्शनच्या दिवशी आपण यादी बघतो आणि मग त्या मतदार यादीत आपली नावं गायब असतात, कोणाचं तरी चुकीचं नाव असतं किंवा ह्या बुथचं नाव कुठेतरी कोलेवाडीत गेलेलं असतं किंवा सांगनोऱ्यात गेलं, ह्या खूप चुका असतात. या प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्यानंतर आपली जबाबदारी की आपण त्या याद्या वाचन केलं पाहिजे मतदार यादीचं, आणि त्याच्यातून जे काय असेल त्याला तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येतं. म्हणजे तुम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊन ते दुरुस्तीला परत एक अर्ज देऊ शकता. त्याची परत मला वाटतं 15 तारीख का काहीतरी दिली आहे, मला पक्क माहिती नाही. तर हे सगळं आपण त्या निमित्ताने करणं गरजेचं आहे.
शिवसेनेच्या भगवा सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही हे करताना तुमच्या ह्या अडचणी समजावून घेणे, सामाजिक काही कामं करणे. आता त्याच्यात आम्ही उद्धवजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वह्या वाटप सुरू केलेलं आहे. आता नेमकं आज थोड्या त्या वह्या संपल्या म्हणून आल्या नाही, माझ्याकडे काही वह्या आहेत तर मी मोस्टली काल आम्ही सुराळे वगैरे बनशेट पुढे त्या परिसरामध्ये, बनशेट इकडून या तुम्ही, जेजूरची ठाकरवाडी, सुराळे, परत तेजूरगाव, जे आदिवासी विभागात आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे काय त्याचा उपयोग नाही.
ते जो सुरू आहे.
जे पूर्ण भरलेलं आहे ज्यांचं त्याला जेवण घालण्यात मजा नाही याची जाणीव आहे, त्याच्यामुळे आम्ही तेही करतोय. तर या विभागात आता मी एक यादी काढायला दिली की आदिवासी विभागातल्या आपल्या शाळा किती आणि मुलांची संख्या किती. प्रत्येक विद्यार्थ्याला एक चांगली वही आहे ज्याच्यामध्ये तिन्ही मराठी, इंग्रजी आणि गणित या तीन विषयांचा अभ्यास करता येईल अशी 200 पेजीची एक वही आपण देतोय. हे सामाजिक उपक्रम आहे आणि याच्यात तुमच्या अडचणी आता आलो सहज कळालं की आपल्याकडे लाईट नाही, त्याच्यात काय करता येईल, या सगळ्या गोष्टी आम्ही भगवा सप्ताहामध्ये घेतोय. आणि याच्यातून आणखी एक आमचा मूळ उद्देश आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून जे अर्थसंकल्प जाहीर झाला, राज्य सरकारचा अर्थसंकल्प जाहीर झाला, आपल्याला काय मिळाले, शेतकऱ्यासाठी काय मिळाले, आदिवासी विभागासाठी काय मिळाले, ह्या गोष्टी देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
शेतकऱ्यासाठी.
आता भगवा सप्ताह हा कार्यक्रम जरी शिवसेनेचा असला तरी शिवसेना ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, त्यामुळं प्रत्येक नागरिकाच्या अडचणी समजावून घेऊन त्या भागाच्या त्या गावच्या अडचणी समजावून घ्यायच्या आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा, हा देखील आमचा मूळ उद्देश आहे. आमची सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे की हे काम आम्ही ज्या पातळीवरती करतोय तुमचं सहकार्य देखील याच्यात अपेक्षित आहे. काय सहकार्य, काय तुमच्या अडचणी आहेत, तुम्ही जसे म्हणाले ठीक आहे, कदाचित तो आमचाही दोष असेल, आम्ही तुमच्यापर्यंत आलो नाही, तुम्हाला गॅरंटी नसेल किंवा तुम्हाला जाणीव नसेल किंवा शिवसेनेच्या माध्यमातून हा प्रश्न सुटू शकतो, पण मी तुम्हाला शब्द देतो 100% हा प्रश्न हा किरकोळ प्रश्न आहे. मी पंचायत समिती सदस्य असताना एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला कोंडून घेतला होता, जोपर्यंत डीपी येत नाही तोपर्यंत. पोलीस स्टेशनवाले आले होते, जेव्हा डीपी तिकडून मंचरून निघाली तेव्हा त्याला बाहेर सोडलं. या गोष्टी आपण करत असतो. स्थानिक पातळीवरती आम्ही अडचणी सोडवण्याचं काम करतो. तुमचे किरकोळ प्रश्न असतात. काल परवा आम्ही पलीकडे बनशी शेटच्या त्या विभागात आदिवासी विभागातले प्रश्न आहे. आंबोलीच्या मुली पायी पायी चालल्या होत्या, त्यांना म्हणलं का गं बाई चालल्या, तर त्यांना या आपटाळ्यातून जायलाच गाडी नाही तिकडं. ते सुद्धा आज बन्सी शेठ आणि शेठ आमचे हे दोन्ही मंडळी तिकडे आली होती. काल हरगडे साहेबाशी बोललो, साधारणतः 4:30ला आमची GST जुन्नरमधून सुटली, तर ती 4:30ला जर सुटली तर त्या भागाचा प्रश्न मार्गी लागतोय. म्हणजे एक प्रश्न छोटे असतात, लोकांच्या गरजा खूप छोट्या असतात, किंवा समजा तुमचा रेशनिंग कार्डाचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याची ताकद शिवसेना म्हणून आमच्याकडे आहे. कधी पण तुम्ही राहुल शेठला सांगत चला, कोणालाही सांगत चला, काय अडचण नाही. डायरेक्ट मला फोन करायचा असेल तर करा, काही अडचण नाही. हे प्रश्न सोडवणं हेच शिवसेनेचं काम आहे. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते, त्याच्यामुळे आमचे तालुका संपर्क प्रमुख मुंबईवरून इथं आलेले. आम्ही हे काम मागच्या 4 तारखेपासून ही सगळी कामं आम्ही लोकांपर्यंत जाऊन करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या माध्यमातून तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कळू द्या. म्हणजे सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, शिवसेना.
प्रश्न आता कसं विषय काय जोर
आता यांचं एक विषय यांचा असा होता, आमचे आदित्य साहेब जे ते पर्यावरण मंत्री होते, बरोबर ना?
हां,
तर त्यांना पण पर्यटन आणि पर्यावरण मंत्री होते.
पर्यटन आहे
तर यांचं असं म्हणणं आहे की ह्या विभागामध्ये एक पर्यटन स्थळ चांगल्या प्रकारे होऊ शकतं आणि त्यांचं त्याच्यामुळे पर्यटनाला चांगली वाव आहे.
हो बरोबर.
त्या दृष्टीने पण आपला पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या दृष्टीने विचार करील आणि ज्या तुमच्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही कशा पद्धतीने काय करू शकता त्या आमच्या माऊली शेठ तालुका प्रमुखांना तुम्ही द्या. आलं लक्षात ना? म्हणजे कशा पद्धतीने काय तर त्याचा पण एक आराखडा तयार होईल आणि पर्यटनच्या दृष्टीने पण आपण त्याचा विचार करू ह्या दृष्टीने सगळं. म्हणजे हा हा
नाही नाही, आता या सगळ्याला हे बघा, आपण यंत्रणेचा भाग व्हायचं. तुम्हाला एखादी गोष्ट करून घ्यायची असेल तर तुम्ही एक तर त्या यंत्रणेत जावं लागतं.
हो जावं
आता यंत्रणा म्हणजे काय? खासदार, आमदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती. आता सरकारने जिल्हा परिषद पंचायत समितीत काही ठेवलीच नाही, म्हणजे अजून निवडणूक आता 2 वर्ष व्हायला लागली. आता खासदार आपण आपल्या विचाराचा निवडून दिलेला आहे, आता आपल्याला आमदार निवडून द्यायचा आहे, आमदार बदलावा लागेल.
2-3 वर्ष
बदलाव. हा हा हो बरोबर.
यंत्रणेतला भाग म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा राजकारणाचा जरी भाग नसला तरी शेवटी तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी
पहिलं मतदान बातमी इथून सुरू, पहिलं बूथ हे खिरेश्वरकडनं सुरुवात होते आणि खिरेश्वरकडनं सुरुवात होऊन इथं पहिल्यांदा पेटी फुटल्यानंतर पहिला इथे काय आहे त्याचं
पहिलं बूथ.
जो उमेदवार येईल ना पहिल्या भेटीत.
उमेदवार कोण आहे हे ठरलं जातं. अशा दृष्टीचं हे खिरेश्वर गाव आहे आणि या खिरेश्वर गावाला पर्यटन म्हणून इथे आम्ही नक्कीच तुमचा जो हा इथला जो समस्या आहे ते आमची शिवसेना पक्षप्रमुख आणि युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करू, एवढीच आमची तुम्हाला शब्द देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.